ए, तीन लोक जाऊ द्या, तीन लोक जाऊ द्या, तीन तीन.
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. शेतकरी नेता कैसा हो? चंद्रबाबू जैसा हो. चंद्रबाबू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंद्रबाबू तुम आगे बढ़ो.
काम थांबवा. त्यांनी म्हटलं बाई काम थांबवतो मी. नाही, आपलं आपलं रिलेशन हा विषय बघा, तुमची जबाबदारी, मी माझी जबाबदारी, रिलेशन आपण तिकडे जाऊन चहा वगैरे पिऊ. तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो, विषयच नाही. घ्या ना ताब्यात पण. हो, घ्या घ्या. नाही, अदरवाईजचा विषयच नाही आहे, अदरवाईजचा विषयच नाही आहे.
मागे सरक.
आता आता आपली संख्या बी कमी आहे, थांबा, घेऊया ताब्यात त्यांना, पण आपल्या पद्धतीत करूया. ते तुम्ही तुम्ही बोलूच नका कोणी, मी सांगतो तुम्हाला, तसं नका करू. पण असं आहे की ज्या पद्धतीत तुम्ही करताय ही पद्धत योग्य नाही आहे.
नाही भाऊ, नाही, आम्ही सगळ्यांना तुम्ही बरोबर आहे, कारण की हे काही
तुम्ही हात
हात लावून
जय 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 भवानी, चंद्रबाबू तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. चंद्रबाबू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंद्रबाबू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
अरे दादा या या.
हा, अटक करण्यात आली आहे भाऊ. हा, हंड्रेड पर्सेंट. आता तुम्ही पाहताय, तर ही जी पद्धत आहे हे जुलूमशाही आहे. पोलिसांनी पोलिसांचा दुसऱ्या विषयावर काही लक्ष नाही आहे, फक्त पोल- शेतकऱ्यांवर ज- कशा पद्धतीने जुलूम करता येईल ते करण्याचा प्रयत्न करताय. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये किमान आज अ, मुक्ताईनगर शहरात मी अटक नाही झालं, मुक्ताईनगरमध्ये उद्या दिवशी आंदोलन याच्यात प्रखरपणे उठून उभं राहील, शंका नाही.
आंदोलकांना भुसावळला नेलं आधीच्या भाऊ यांनी.
त्याला न्यायचं कुठे पोलिसांचा अधिकार आहे, नेऊ द्या.
आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलीस बळाच्या जीवावर धरपकड करून ते आं- काम जबरदस्तीने चालू करणे हा खऱ्या अर्थाने त्या लोकांवर अन्याय आहे. काही शेतकऱ्यांना आणि काही शिवसैनिकांनी आता यांनी ताब्यात घेतलेलं आहे पोलिसांनी, पण एका कॉन्ट्रॅक्टरसाठी जे काम करताय, खऱ्या अर्थाने कायदा सुव्यवस्थेसाठी पोलिसांनी काम केलं तर बरं राहील. आजच्या काळामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना एक आशा आहे, पण त्या आशा मोडकळीस आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारकडून होतो की काय असं मला वाटायला लागलंय. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेल की या शेतकऱ्यांची का- कायमची पोटाची भाकर जाते, त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्यासाठी त्यांचा लढा आहे. पण लढा चिरडण्याचं काम आपण करू नये, तर महायुतीने खूप चांगलं काम आजपर्यंत केलेलं आहे आणि या कामामध्ये किमान शेतकऱ्याच्या भावना समजून घ्यावा एवढी विनंती आपल्या निमित्ताने मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री करतो. आणि सरकारच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की हा अन्याय होतोय. बाळासाहेबांचा सैनिक आहे. इथे कुठे अन्याय होत असेल, ते माझं सरकार असो की कोणाचं सरकार असो, आज या शेतकऱ्यावर अन्याय होतो, अडीचशे शेतकऱ्यावर अन्याय होतोय. त्यांची जमीन मातीमोल पद्धतीत सरकार जबरदस्तीने घेत आहे, तर पैसे नाही घेतल्यावर मी ताबा घेतला आणि जबरदस्तीने काम करताय. आंदोलन करणे हा माझा स्थायी भाव आहे आणि मी बालपणावर शिवसैनिक आहे, त्याच्यामुळे आंदोलन मी करतो. सरकार माझं असो कोणाचं असो.
हिंदू समाज संघाने बाळासाहेब ठाकरे यांचं.